शुभप्रभात मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल, जय जय विठोबा रखुमाई. आजचा हा माझा ब्लॉग आहे आपला आषाढी एकादशी. तर अशा प्रकारे माझी आज सुंदरपैकी पूजा झालेली आहे. खूप प्रसन्न वाटत आहे, घरातलं वातावरणसुद्धा खूप सुंदर झालेलं आहे. आणि आता माझं नेहमीचं आवडीचं काम, माझी रांगोळी. आज जरा घाई होती, बाबूला शाळेत न्यायचं होतं वारकरी बनवून, म्हणून साधी सिंपल रांगोळी माझी काढली आणि सुंदरपैकी माझा उंबरठा मी सजवला आहे. आता मी आलेली आहे माझ्या बाबूच्या शाळेत. बघा एवढ्या छोट्या छोट्या सुंदर सुंदर मुलांची दिंडी पाहून मला सुद्धा माझ्या शाळेतले दिवस आठवले. काय त्या सुंदर साड्या, काय ते सुंदर नटले होते. ह्यांच्यापैकी कित्येक जणांना माहितीही नसेल काय दिंडी आहे, पण ते बाकीचे लोक एवढे एन्जॉय करतायत हे पाहून हे सुद्धा किती सुंदर एन्जॉय करत आहे. तुम्ही सुद्धा पहा. बघा मध्येच साडी सुटते आहे, पण एन्जॉय करायचं काही सोडत नाहीये. ही निघाली आमची विठुरायाची पालखी. आणि अशा प्रकारे मुलांनी दिंडी शाळेच्या आवारातच साजरी केली, कारण आज भरपूर पाऊस होता, त्याच्यामुळे ही दिंडी बाहेर काही काढता आली नाही. प्लॅन तर होता बाहेर काढायची, पण ती बाहेर काढता आली नाही, कारण मुलं भिजतील, परत त्यांच्या साड्या ओल्या होतील, परत ते नाटक करतील, त्याच्यामुळे त्यांचा मूड चांगला आहे तर चला आपण इथल्या इथे दिंडी मस्तपैकी साजरी करून घेऊया. आणि हे बघा किती छोटे छोटे गोंडस मुलं आहेत, कारण माझं बाळसुद्धा ज्युनियर के जीला आहे, त्याच्यामुळे हा सुद्धा तो इथे नव्हता बरं का, तो माझ्या मला चिटकून चिटकून होता, त्याला काय एन्जॉय वगैरे करायचं नव्हतं. पण हे बघा इतकं सुंदर हे दिसत आहेत ना, खरंच ही मुलं अशी जेव्हा सजतात, जेव्हा सेलिब्रेट करतात, आपल्या देवाचं नाव घेतात, तेव्हा खूप सुंदर दिसतात. हा आहे माझा गोंडू, हा त्याच्या फेवरेट तिच्या फ्रेंड बरोबर निघाला आहे. हे शाळेच्या आवारातच जात आहेत. थोडंसं पाऊस संपल्यानंतर यांना थोडंसं बाहेर नेलं होतं. आणि हे सगळ्यांना आता एकत्र बसून विठुरायाची पूजा केली, त्याच्यानंतर थोडंसं गाणं लावले. बघा इथे विठ्ठल रखुमाई सुद्धा झालेले आहेत, हे सगळे त्यांचे टीचर्स आहेत, हे सर्वजण मस्तपैकी एन्जॉय करत आहेत. आता त्यांना दिंडी करायला सांगितली तेव्हा तर कंटाळा आला होता, पण जेव्हा विठ्ठलाची गाणी लावली तेव्हा ह्यांना एक वेगळाच उत्स्फूर्त असा प्रतिसाद. आणि आज आम्हाला दिसली छान दोन छोटी छोटी गोंडू गोंडू फुलपाखरे. खूप सुंदर कलर होता ह्यांचा. ॲक्च्युली पाऊस कधी पडण्याची शक्यता होती, त्यामुळे फास्ट फास्ट व्हिडिओ रेकॉर्डिंग केली आहे, पण थोडंफार दोघे दिसले आहेत. टडा! तर आता वेळ झाली आहे आजच्या सुविचाराची. तर आजचा आपला सुविचार आहे, जर आयुष्यात सक्सेसफुल व्हायचं असेल तर आपली भावकी आणि आपले पाहुणे ह्यांच्यापासून लांबच राहा. म्हणजे तुम्हाला जर आयुष्यात प्रगती करायची असेल, पण हे खरं आहे का मंडळी, आयुष्यात जर तुम्हाला प्रगती करायची असेल तर स्वतःचे पाहुणे आणि स्वतःचे नातेवाईक ह्यांच्यापासून सात दहा कोस दूर लांब राहा, कारण आपलं जेव्हा चांगलं होत असतं तेव्हा सगळ्यात जास्त ह्यांनाच वाईट वाटत असतं.
लपून छपून का होईना पण ह्यांना वाईट वाटत असतं. हे तोंडावरती तुम्हाला कधीच नाही सांगणार बरं का, हे तू व्यवस्थित करत नाहीयेस. ते येऊन सांगणार की वा वा किती छान झालं, तू गाडी घेतलीस, तुझं घर छान झालं, तुझं बंगला झाला, तुला छान छान प्रॉपर्टी मिळाली. पण लांबून जाऊन बोलणं, अरे ह्याने काहीतरी ना चुकीचं काम केलं असणार म्हणून ह्याचं असं एवढं चांगलं झालं, ह्याचं वाईटच व्हायला पाहिजे. आणि ते कळत नकळत आपल्याला त्यांची नजर लागतेच. म्हणून जर सक्सेसफुल व्हायचं असेल तर स्वतःचे पाहुणे आणि भावकी ह्यांना काही गोष्ट घडायच्या अगोदर कधीच सांगू नका. आपल्या चांगल्या गोष्टी त्यांच्यापासून नेहमी लपवा. आणि माझा हा आजचा सुविचार आणि आजचा हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. Thank you.